कोपरगावातील व परिसरातील खाद्यप्रेमींसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे कोपरगाव शहरातील यांची मोठी गरज ओळखून सागर काळे या युव उद्योजकानं आता शहरातील निवारा परिसरातील जुना टाकळी नाका या ठिकाणी कॅफे कॅनव्हास या नावानं एक आकर्षक अशी खास खाऊगल्ली सुरू केली आहे या खाऊगलीचं उद्घाटन बुधवारी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं यावेळी गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजने राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्ष रेणुका विवेक कोल्हे अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान पंचायत समितीचे माजी सभापती सुनील देवकर कृष्ण आढाव तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते सागर काळे यांच्या उपक्रमाचं मान्यवरांनी मनापासून कौतुक केलं आहे कोपरगाव शहरातील नागरिकांना एकाच ठिकाणी विविध चवींचा आस्वाद घेता यावा यासाठीही अनोखी खाऊगल्ली सुरू करण्यात आली असल्याचं काळे यांनी म्हटलंय येथे विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावण्यात आले आहेत गरमागरम नाश्त्यापासून ते चविष्ट स्नॅक्स आणि विविध पदार्थांची उपलब्धता येथे असल्यानं नागरिकांची मोठी सोय झाली आहे पहिल्याच दिवशी या खाऊगल्लीला शहरातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिलाय आता चविष्ट आणि पोटपूजा करायला दूर जाण्याची गरज नाही कारण कॅफे कॅनव्हासमध्ये आता खाण्याची खरी मजा अनुभवायला मिळत आहे कोपरगावातील नागरिकांनी आणि बाहेरून आलेल्या पाहुण्यांनी या गल्लीचा लाभ घ्यावा आणि विविध पदार्थांची चव चा चाखावी असं आवाहन मान्यवरांनी केलं आहे निर्भीड न्यूज योगशडोखे कोपरगाव जी खौगल्ली बनवलेली आहे आपण कन्सेप्ट सगळ्यात मेन म्हणजे फास्ट फूड एकाच ठिकाणी मिळणार आहे याची टाकायची कन्सेप्ट म्हणजे आपल्याकडं कोपरगावमध्ये फूडमध्ये एकाच ठिकाणी असंख्य फूड पुढे मिळत नव्हते यामुळे आपण खौगल्ली कन्सेप्ट ही टाकलेली आहे पाचशेहून अधिक वेगवेगळे फूड आहे खौगल्लीमध्ये आणि तुम्ही बघितला असेल का फॅमिलीसाठी बंदिस्त वातावरण आहे बसण्याची खूप चांगली सुविधा आहे आणि वेगवेगळ्या फूडमध्ये आपण वेगवेगळे प्रोडक्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आईस्क्रीम पाणीपुरी त्याच्यानंतर व्हेज बिर्याणी पुनाफा वेफल चहा पिझ्झा बर्गर अशी असंख्य व्हरायटी आपण खाऊगल्लीमध्ये चालू केलेली आहे तर हे चालू करण्याचं चा चा कारण होतं की आपल्या कोपरगावातील खव्यांसाठी आपण काहीतरी खास फूड देण्याचा प्रयत्न करतोय तर ते आपण आज पूर्ण केलेले आहे तर कोपरगावकरांना मी आवाहन करतो का तुम्ही एकदा खौगल्ली कॅनव्हॉस कॅफेमध्ये एकदा व्हिजिट द्या आणि आपले फूड टेस्ट करा आपण ऑफर ठेवलेला आहे मिडल क्लास लोकांसाठी बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी आपण खास ऑफर ठेवलेली आहे वेगवेगळं बेस्ट अम्बियन्स आहे अकरा हजार पन्नास लोकांसाठी अनलिमिटेड बफे सिस्टम जेवण आहे त्यामध्ये डेकोरेशन आम्ही करून देणार केक पण आम्ही देणार रील सुद्धा आम्ही काढून देणार आणि वरचे फटाके सुद्धा वळवून उडून देणार या सगळ्या ऑफर आपण हॉल मध्ये केलेल्या आहे आता अप्रतिम चवीचं जेवण आपण देणार आहे तर सगळ्यात सगळ्यांनी एकदा अवश्य भेट द्यावी धन्यवाद आपण जे ब्रँड तयार केलेले आहे अण्णा वडेवाले माऊली लस्सी मठा दाबिली कट्टा हे आपले ब्रँड आपण बाहेर दिलेले आहे त्यानंतर कॅनव्हास कॅफे आणि खाऊगल्ली हे फ्रँसी मॉडेल काढलेले आपण हे प्रत्येक राज्यामध्ये आपण खाऊगल्ली अशी उघडणार आहे आणि प्रत्येकाला चांगले फूड देण्याचा आपण प्रयत्न करणार आहे नमस्कार आज कोपरगाव मध्ये कॅनवस कॅफे खाऊ गल्ली ह्याच्या प्रसंगी मी आज इथे उपस्थित आहे सागर काळे यांनी हे खूप आगळं वेगळं नवीन असं कॉन्सेप्ट आपल्या कोपरगाव मध्ये आणलेलं आहे की एकाच छताखाली सतरा वेगळे वेगळे खाण्याचे स्टॉल्स आहेत आणि त्यामधनं पाचशेहून अधिक खाद्यपदार्थ इथे सर्व लोकांना खाण्यासाठी उपलब्ध आहे मी सर्वप्रथम सागर तसेच त्यांच्या परिवाराचे आणि त्यांच्या सहकार्याचे खूप खूप अभिनंदन करते आमच्या कोल्हे कुटुंबाच्या वतीने आपल्या कोपरगावचे युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे यांच्या वतीनेही मनपूर्वक शुभेच्छा सागर यांनी चार राज्यांमध्ये अनेक असे जे खाण्याचे स्पॉट्स आहेत असे काढलेले आहेत तीनशे ऐंशी वेगवेगळे त्यांनी असे स्टॉल्स मग ते दाबेली माउली दाबेली नावाने असेल किंवा इतर अजून त्यांचे ब्रँड आहेत ह्या नावानी तीनशे ऐंशीहून अधिक असे फूड स्पॉट्स त्यांनी चार राज्यांमध्ये सुरू केलेले आहे आणि आपल्या कोपरगावमध्ये पहिल्यांदाच ही खाऊ गल्ली ही कॉन्सेप्ट त्यांनी काढलेली आहे तर ह्याबद्दल मी त्यांना खूप शुभेच्छा देते आणि सर्व कोपरगावकरांना अशी विनंती करेल आणि आग्रह करेल की इतक्या सुंदर अशा खाऊ गल्लीला आपण नक्कीच भेट द्यावी इथे कार्यक्रमांसाठी वाढदिवसं से सेलिब्रेट करण्यासाठी सुद्धा अतिशय सुंदर व्यवस्था आहे आणि फक्त अकरा हजार रुपयांमध्ये इथे जी जागा आहे ही हॉल हे सुद्धा उपलब्ध आहे त्याचबरोबर अनलिमिटेड जेवणाचं बुफे सिस्टीम असणार आहे फटाके डेकोरेशन आणि एक रीलसुद्धा तुम्हाला ह्या अकरा हजारामध्येच इथे उपलब्ध होणार आहे त्यामुळे मला खात्री आहे की आपले कोपरगावकर या खाऊ गल्लीला खूप चांगला प्रतिसाद देणार आणि हे खाऊ गल्ली अतिशय सक्सेसफुल मॉडेल हे ठरणार आहे मी पुनश आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने सागर काळे आणि त्यांच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा देते धन्यवाद या नावाने चालू केलं आणि आता हा कॅनव्ह कॅफे कौवल्ली हा पंधरा स्टॉल्स एका ठिकाणी आणि सगळे वेगळे वेगळे पदार्थ या ठिकाणी परिसरामध्ये मिळणार एका वेगळं व्यवसाय किंवा उपक्रम या ठिकाणी चालू केलेला मी आपल्या सर्वांच्या वतीने यांना नवीन व्यवसायाच्या निमित्ताने खूप शुभेच्छा देतो नुसते हे पंधरा ते सतरा व्यवसाय म्हणजे स्टॉल्स प्रत्येक स्टॉल एक वेगळ्या कुटुंबातील सदस्य म्हणजे पंधरा कुटुंबांना एक संधी दिलेली आहे कुटुंब परिसर म्हणजे यात जे आपण ग्राउंडवर बसून या ठिकाणी वाढदिवस असतील साखरपुडा असतील छोट्या खाणी जे काही कार्यक्रम होत असतात तिथे चांगल्या पद्धतीने होऊ शकतील आणि एवढे सगळे पदार्थ एका ठिकाणी पण एक मिळवतात शहरामध्ये आहे असं म्हटलं तर चालू असताना नवीन काहीतरी करायचं काहीतरी करायचं हे नियम घेऊन सागरजी या ठिकाणी चाललेले त्यांना मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा आणि तुमचं जे काही त्यांचा व्यवसाय आहे म्हणजे त्यांनी सांगून दाखवलं तर फ्रंचायझी मॉडेल आपण करतो प्रत्येक जे काही स्टॉल्स आहेत त्याचे आउटलेट्स फ्रँचायझी आउटलेट्स आपण बऱ्याच राज्यांमध्ये करण्याचा प्रयत्न आहे आणि आतापर्यंत तीनशे ऐंशी आउटलेट आता सुद्धा चालू आहे म्हणजे एक चांगला व्यवसाय या याच्या माध्यमातून फ्रँचायजीच्या मॉडेलच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय एक उबरगाव सारख्या तालुक्याच्या ठिकाणून एवढ्या फ्रँचायझीचे आउटलेट्स होणं हे काही सोपी गोष्ट नाहीये खऱ्या अर्थाने उद्योग किंवा व्यवसाय म्हणून या ठिकाणी पाहून त्या व्यवसायाला एक चांगले चालना देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होते म्हणून एवढं काय म्हणता का यश त्यांना या सर्व गोष्टीमध्ये मिळतंय पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो त्यांच्या व्यवसायासाठी काहीतरी अडचण असेल मदत लागली तर करायला तयार असेल या परिसरामध्ये ही जी खौगल्ली झालेली आहे हा परिसर पूर्वी गावाच्या बाहेरचा परिसर होती इथे कोणी येत नव्हतं हा आढावा मंडळींचा परिसर आहे विशेषतः ही जागा जी आहे ती महादू पाटील आडवांची आहे आणि त्या महादू पाटील आढावाने सुद्धा ही जागा टिकून ठेवली खरंतर पाच सहा वर्षापूर्वी इथला अतिक्रमण नगरपालिकेने काढ काही कारण नसताना काढ खाजगी जागेमध्ये बांधकाम केलेलं होतं जे होत ते चांगल्या करता होत अतिक्रमण निघाल्यामुळे या ठिकाणी हा परिसर सागरच्या माध्यमातून चांगला सुजलाम सुखलाम झाला चांगल्या प्रकारचं सुशोभीकरण केलं खरं म्हणजे या आमच्या परिसराला शोभा आलेली आहे या परिसराचा वैभव वाढलेलं आहे आणि बाहेरून एवढं वाटत नाही की एवढं भूमिय या ठिकाणी हे खाऊ आहे नाव जरी खाऊ गल्ली असलं तरी या ठिकाणी मला वाटतं वाढदिवसाचे साखरपुड्याचे कार्यक्रम सुद्धा चांगल्या पद्धतीने संपन्न होतील आणि सर्वसामान्य माणसाला हे कार्यक्रम करता येतील आता याच्यामध्ये फक्त तुम्ही ऑनलाइन चालू केलंय गेले नाही गावातले लोक सुद्धा ऑनलाइन या ठिकाणचे खड्डे पदार्थ मागू शकतील त्याच्यामुळे या परिसरापुरता खाऊ गल्ली मर्यादित मिळत राहतात शहरातल्या सर्व नागरिकांना या खाऊगल्लीचा लाभ घेता येईल त्याच्यामुळे सागरला आणि त्याच्या सर्व सहकार्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि पहिला उपक्रम एकदम योग्य रीतीने चालवल्यानंतर त्यांनी कोकणगावाची गरज ओळखून हे कॅनव्हास त्यात खाऊगल्लीचा जो कन्सेप्ट आणला तो खूप चांगला आहे एका, कारण एकाच एकाच जागा सर्व म्हणजे दूध असेल मसाला दूध असेल पान असेल पिझ्झा असेल गोमोज असेल सगळेच प्रॉडक्ट एका ठिकाणी हायजीनिक कंडिशन मध्ये दिले असते आता लागत साईनाप्रमाणे कबूल केलेला आहे आणि ते ते या नवीन उद्योजक त्यांच्या लोक उपक्रम आहे त्याला जे पहिले उपक्रम आहे जसे हे मिळाला प्रति सरकारचा या उपक्रम आलाही प्रसिद्धात मिळाला अशी मी साईच्याने प्रार्थना करतो आणि त्यांच्या या नवीन उद्योजक नवीन झाला खरं तर कोपरगाव तालुक्यासाठी अतिशय आनंदमय बातमी कारण गेल्या दोन वर्षापासून आमचे पुतणे सागरभाऊ असेल गणेशभाऊ असेल या दोघांनी तुलसी हॉटेल इथून सुरुवात केली त्यानंतर दाबिली कट्टा असेल माऊली लस्सी असेल मठ्ठा असेल सभापती बासुंदीच्या असे अनेक प्रोडक्ट त्यांनी अन्नावडेवाले असेल हे आपल्या कोपरगाव सहकार्यांसाठी खाऊ आण्यासाठी कुठं उपलब्ध नव्हतं पण यांनी या युवकांनी एक छोटासा याच्यातून व्यवसाय निर्माण करण्यासाठी युवकांना चालना देण्यासाठी यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात आज हा खाऊगल्लीचा सा व्यवसाय इथं उपलब्ध केला आणि जेणेकरून आपल्या कोपराव तालुक्यात असतील युवक असतील त्यांना देखील याच्यामध्ये सहभाग घेऊन प्राधान्याने स्वतःचा व्यवसाय करून प्रपंच कसा चालवतील आणि मोठं कसं होतील हे स्वप्न पाहण्यासाठी त्यांनी युवकांना साथ घातली आणि कोपरगाव तालुक्यात सर्वात मोठं आज ही खाऊगल्ली होती आणि शहरातील आणि ग्रामीण भागातील प्रत्येक फॅमिलीला असं कुठेतरी बसून निवाण प्रत्येक ॲटम खाण्यासाठी आता इथं पाचशे ॲटम ठेवलेले असं कुठं मिळत नाही काही नाही असं ठिकाण नव्हतं निश्चित आज आज टाकळी नाका निवारा कॉर्नरला सागर भाऊने आमची कुटने आणि गणेश भाऊ यांनी अतिशय चांगला उपक्रम इथं घेतलेला आहे आणि संपूर्ण आमच्या विवेक भैया यांनी देखील शुभेच्छा दिलेल्या आहे रेणुका बाबी देखील येऊन उद्घाटन केलेलं आहे आमदार साहेबांनी उद्घाटन केले आहे आदरणीय राजेशाबांनी उद्घाटन केले परागजी सन्मान साहेब होते काकाजी कोटे साहेब होते यांनी देखील उद्घाटन करून या संपूर्ण आज शहरातील अनेक आपण बघितलं तर हजाराच्या पुढे संख्या आत्ताच झालेली आहे निश्चित कोपरगाव तालुक्याचा आणि शहराचा उत्कृष्ट प्रतिसाद यांना मिळणार आहे आणि शहरासाठी तालुक्यासाठी चांगली चव आणि स्वच्छता असे यांनी अतिशय चांगले हे केलेले निश्चित यांच्या व्यवसाय पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा दे आजूबाजूच्या ठिकाणावर येणारे पाहुणे म्हणजे आपल्याला कुप्रकारपासून पूर्ण जाणार आहे म्हणजे ना एक चांगलं झालं निर्माण झालेलं आहे असं म्हणत वाढवणार नाही मी व्यक्तीच्या सागरला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो त्याला आल्याला सांगितलं अंतर साहेब